नमस्कार, आपण पंचवीस मराठी वाक्प्रचार अर्थ व वाक्यात उपयोग पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. वाक्प्रचार अर्थ वाक्य. भान हरपणे, मग्न होणे. अजय क्रिकेटचा सामना बघत असताना भान हरपला. रस नसणे, आवड नसणे. रमेशला अभ्यासात अजिबात रस नाही. मेटाकुटीला येणे, हैराण होणे. दिवस रात्र काम करून माधवचा जीव मेटाकुटीला आला. तंद्री लागणे, गुंग होणे. गाणे म्हणताना रुपालीची तंद्री लागते. दम धरणे, धीर धरणे. उत्तुंग यशासाठी माणसाने दम धरला पाहिजे. ताव मारणे, पोटभर खाणे. सुषमाच्या लग्नात सुधीरने जिलेबीवर यथेच्छ ताव मारला. खंड पडणे, मध्येच थांबणे. आजारी असल्यामुळे रोहनच्या शिक्षणात खंड पडला. चूर होणे, मग्न होणे. समोरची सुंदर निसर्गदृश्य बघण्यात मुले चूर झाली. खोडा घालणे, संकटे निर्माण करणे. गावात येणाऱ्या चांगल्या प्रकल्पाला काही माणसांनी खोडा घातला. बचत करणे, काटकसर करणे. मासिक पगारातून सुनीलने नेहमी थोड्या पैशांची बचत केली होती. तत्पर असणे, तयार असणे. नेहमी दुसऱ्याला मदत करायला तत्पर असावे. वाया जाणे, अपव्यय होणे. लग्न समारंभात अन्न फुकट वाया जाते. विल्हेवाट लावणे, नाहीसे करणे. सदूने आपल्या व्यसनापायी घरादाराची विल्हेवाट लावली. नाराज होणे, निराश होणे. परीक्षेत अपयश आल्यामुळे योगिता नाराज झाली. लुप्त होणे, नाहीसे होणे. सूर्यप्रकाश पसरताच नदीवर पडलेले धुके लुप्त झाले. खंत वाटणे, वाईट वाटणे. खूप कष्ट करूनही खेळाचा सामना हरल्यामुळे सुरेशला खंत वाटली.
फडशा पाडणे, संपवून टाकणे. सर्वांनी मिळून कामाचा फडशा पाडला. पाठपुरावा करणे, सतत मागोवा घेणे. कोणत्याही कामाचा पाठपुरावा केल्यामुळेच ते काम यशस्वी होते. हताश होणे, निराश होणे. शेतात पेरलेले बियाणे उगवले नाही म्हणून शेतकरी हताश झाला. भान ठेवणे, जाणीव ठेवणे. दुःखात साथ करणाऱ्या उपकारकर्त्याचे माणसाने नेहमी भान ठेवावे. हेवा वाटणे, मत्सर वाटणे. राहुलचे सुंदर अक्षर पाहून नेहाला हेवा वाटला. निरुत्तर होणे, उत्तर न सुचणे. शिक्षकांनी प्रश्न विचारताच सर्व विद्यार्थी निरुत्तर झाले. मुठीत ठेवणे, ताब्यात ठेवणे. नवीनच आलेल्या वहिनीने दादाला मुठीत ठेवले आहे. अंगावर घेणे, जबाबदारी स्वीकारणे. दादाने लग्नाचा संपूर्ण कार्यक्रम अंगावर घेतला. सोंग काढणे, नक्कल करणे. सुमित सर्व शिक्षकांचे हुबेहूब सोंग काढतो.